ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. एक मोठी बातमी, clean chit मिळाल्याच्या नंतर dhananjay munde यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. जे झालं ते व्हायला नको होतं असं dhananjay munde यांनी बोलूनही दाखवलं. यासोबतच मंत्रिमंडळामधून बाजूला केल्याची खंत सुद्धा त्यांनी यावेळेला व्यक्त केली. दरम्यान यावेळी बोलत असताना त्यांनी माझ्यासहित माझा जिल्हा सुद्धा बदनाम झाला हेही बोलून दाखवलं. ठाण्यामधल्या एका कार्यक्रमाच्या दरम्यान बोलताना त्यांनी shayari सुद्धा म्हटली आहे.
जे व्हायला नको होतं, आईसाहेब आपण म्हणलात ते झालं. पण कधी कधी वाटतं की साहेबांची सुद्धा एवढी दूरदृष्टी होती की त्यावेळेस मला जर बाजूला केलं नसतं तर एका मंत्रिमंडळात बहीण आणि भाऊ मंत्री झाले नसते. पण माझ्यासहित जात, माझ्यासहित इतर समाज, माझ्यासहित जिल्हा एवढा बदनाम. आणि एक दिवस नाही, दोन दिवस नाही, दोनशे दिवस, दोनशे दिवस या जगाच्या पातळीवर कुठल्याही एखाद्या घटनेची, त्या घटनेतून व्यक्तीची, त्या व्यक्तीच्या जिल्ह्याची आणि तो व्यक्ती ज्या जातीत जन्माला आलाय त्या जातीची बदनामी दोनशे दिवस media trial मध्ये कधीच कुणी केली नाही, ती मी सहन केलंय. सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं. पुढेही संकटातून संघर्षातून जावं लागेल. म्हणून संघर्षात काय करायचं तर संयम ठेवायचा. कदाचित मी गप्प राहिलो असतो तर मला जे आजारपण आलं ते आलं नसतं, पण माझा स्वभाव व्यक्त होणार आहे. त्या काळामध्ये मला एक दोन ओळी gulzar साहेबांच्या आठवल्या की नये सफर में खामोशी को अपनाया मैंने, नए सफर में खामोशी को अपनाया मैंने, क्योंकि बिना गलती के बहुत कुछ सुना.